गोवा बनावटीच्या दारूवर राज्य उत्पादन शुल्क मिरज विभागाने कारवाई करत 16,15,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. मिरज अंकली रस्त्यावर सरपंच हॉटेलजवळ बुधवारी सकाळी 8 वाजता MH 14 GS 4209 या स्विफ्ट गाडीतून गोवा बनावटीची दारू अवैध वाहतूक सुरू असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाल्यानंतर या ठिकाणी छापा टाकून सदरची गाडी ताब्यात घेण्यात आली. यामध्ये 1,43,000ची विदेशी दारू आणि मोबाईल गाडीसह 11,78,000चा मुद्देमाल हस्तगत केला. याबाबत चौकशी केली असता सदरची दारू निर्मिती ही सांगोला तालुक्यातील शिरभावे या ठिकाणी सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर या ठिकाणी छापा टाकला असता या ठिकाणी 4,37,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पोलीस निरीक्षक दिलीप सुपे, निरीक्षक प्रभात सावंत, पंकज कुंभार, अजय लोंढे, लक्ष्मण पोवार, जयसिंग खुंटावले, बापू चव्हाण, स्वप्नील आटपाडीकर, विनायक खांडेकर, संतोष बिराजदार, कविता सुपणे, शाहीन शेख यांच्यासह पथकानं केली.